आज आपण या व्हिडिओ मध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेदारांसाठी केंद्र सरकार आणि बँकेने एक अत्यंत महत्वाची बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरीही आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो तुमचे किंवा तुमच्या नातेवाईक किंवा मित्राचे बँक खाते स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे सायबर चोरटे म्हणजेच हॅकर एसबीआय खातेदारांना मेसेज पाठवत आहे या संदर्भात तामिळनाडू पोलिसांच्या सायबर क्राईम ब्रँच कडे गेल्या दोन महिन्यात त्र्यात तक्रारी प्राप्त झाल्या आहेत या तक्रारीनंतर पोलिसांनी एसबीआय रिवार्ड पॉइंट घोटाळ्या संदर्भात एक सूचना देखील जारी केली आहे व तसेच केंद्र सरकारची सत्यता पडताळणी करणारी संस्था प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने देखील भारतीय स्टेट बँकेच्या सर्व खातेधारकांना लक्ष करणाऱ्या नवीन मोठ्या घोटाळ्याबाबत अलर्ट जारी केला आहे फेक व बनावट एस आणि व्हॉट्सअप मेसेज द्वारे सायबर चोरटे स्टेट बँकेच्या खातेधारकांची मोठी फसवणूक करत आहेत त्यामुळे सावध व सतर्क राहा कारण तुमची एक चूक तुम्हाला फारच महागात पडू शकते एका एक मेसेज तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील होऊ शकते भारतीय स्टेट बँकेकडून वारंवार आपल्या सर्व खातेदारांना सुरक्षेच्या दृष्टीने अलर्ट पाठवून सावधान केले जाते यामध्ये एसबीआय बँकेचा मुख्य उद्देश हा आपल्या सर्व खातेदारांचे पैसे सुरक्षित ठेवणे हा आहे मागील काही दिवसांमध्ये ऑनलाईन व बँक फसवणुकीच्या घटनांमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे अशातच बँकेने आपल्या सर्व खातेदारांना एसबीआय रिवार्ड पॉइंट बाबत फसव्या बनावट एस एम एस आणि व्हॉट्सअप मॅसेज पासून सावधानतेचा इशारा दिला आहे स्टेट बँकेने आपल्या सोशल मीडिया अकाउंट ऍक्स वरून एक ट्विट करून सांगितले की रिवार्ड पॉइंट रिडीम करण्यासाठी येणाऱ्या एसएमएस व्हॉट्सअप मेसेज पासून सतर्क राहा स्टेट बँक ऑफ इंडिया ने स्पष्ट सांगितले की बँक तुम्हाला असे मेसेज एस एम एस पाठवत नाही त्यामुळे खातेदारांनी या संशयास्पद मेसेज मधील कोणत्याही लिंक वर अजिबात क्लिक करू नका अन्यथा तुमचे फार मोठे नुकसान देखील होऊ शकते तुमचे बँक खाते देखील रिकामे होऊ शकते एस बी आय बँकेने या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून एक, एक ट्वीट करून सर्व खातेधारकांना एक सूचना जारी केली आहे एस बी आय बँकेच्या ट्वीट नुसार सायबर चोरटे म्हणजे हॅकर कडून व्हॉट्सअप आणि एस द्वारे पाठविण्यात येणाऱ्या बनावट फेक मेसेज मध्ये असे लिहिले आहे की प्रिय ग्राहक युनो बँकिंग रिवार्ड पॉईंट नऊ हजार नऊशे ऐंशी रुपये आज एक्सपायर होत आहेत डॉक्युमेंट अपडेट करून तुमची कॅश म्हणजे तुमची रक्कम रिडीम करा व खाली एक लिंक दिली आहे मात्र लक्षात ठेवा त्यावर तुम्ही अजिबात क्लिक करू नका अन्यथा हॅकर म्हणजे सायबर चोरटे काही मिनिटात तुमचे बँक अकाउंट रिकामे करू टाकतील याशिवाय दुसरे महत्वाचे म्हणजे भारत सरकारची सत्यता पडताळणी करणारी संस्था पी आय बी फॅक चक ने शनिवारी अकाउंट एक, एक ट्विट करून स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खातेदारांना इशारा देऊन सांगितले आहे की एसबीआय बँकेच्या नावाने पाठवलेला हा एस एम एस म्हणजे मॅसेज पूर्णपणे बनावट व फेक आहे लोकांची दिशाभूल व फसवणूक करण्यासाठी सायबर चोरटे हॅकर असे मेसेज आहेत त्यामुळे सावध व सतर्क राहा जर का तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज ईमेल आला असेल किंवा तुमची सायबर फसवणूक झाली असेल तर तुम्ही तक्रार या ईमेल वर शकता याशिवाय तुम्ही केंद्र सरकारच्या सायबर हेल्पलाईन क्रमांक वन नाईन थ्री झिरो म्हणजे एक नऊ तीन शून्य या नंबर वर कॉल करून देखील तुमची तक्रार नोंदवू शकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र